अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीसला देवशयनी आषाढी एकादशी आहे, ज्याला महा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. खरं तर आषाढी एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात आणि ते संपूर्ण चातुर्मास होईपर्यंत निद्रा अवस्थेत निद्रा अवस्थेत असतात आणि जेव्हा कार्तिकी एकादशी येते तेव्हा ते निद्रा अवस्थेतून जागे होतात. हे चार महिने अतिशय महत्त्वाचे असतात व्रतवैकल्य करण्यासाठी, कारण भगवान श्रीहरींचा जो काही अंश आहे तो पृथ्वीतलावर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. आता या वर्षाला खरं तर चो चोवीस एकादशी असतात. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी असते, एक शुक्ल पक्षातील असते आणि एक कृष्ण पक्षातील असते. आता या सगळ्याच एकादशी धरणं काही लोकांना शक्य होत नाही, पण जर तुम्ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास जरी धरला तरी सुद्धा तुमच्या चोवीस एकादशी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. असा हा महा एकादशीचा दिवस. आता ह्या दिवशी भगवान श्रीहरींची पूजा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. मग आपण अर्थात आपण संपूर्ण भारतातल्या लोकांचं लक्ष लाग लागलेलं असतं ते म्हणजे <coughs> पंढरीच्या वारीला, आणि ज्यांना शक्य होत होत नाही तर ते घरातच बसून आपण सेवा करत असतो किंवा दर्शन घेत असतो. आता बघा, तुमच्याकडे पांडुरंगांची मूर्ती असेल, फोटो असेल, भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, बाळकृष्णाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा सगळ्यांचे स्वरूप आपले महाराज यांचा मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला एकादशीच्या दिवशी एक उच्च कोटीची सेवा करायची आहे किंवा ज्याला उपाय म्हणू शकतो तोही तुम्हाला करायचा आहे. ते काय तर बघूया. सगळ्यात आधी तुम्ही दिवसभरात कधीही पण हा उपाय, ही सेवा करू शकता. अगदी रात्री बारा वाजता सुद्धा करू शकता. काय करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंना काय प्रिय आहे तर ती तुळस प्रिय आहे. तुळशीला विष्णुप्रिया म्हणून ओळखलं जातं. तर ह्या दिवशी आपण अर्थात प्रत्येक जण एक तरी तुळशीपत्र बाळकृष्णाला, विठ्ठलाला, भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा महाराजांची मूर्ती फोटो असेल तर त्याला सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पण हे तुळशीपत्र कसं अर्पण करायचं, केव्हा करायचं ते तुम्हाला सांगते. अगदी दिवसभरात तुम्ही ब्रह्ममुहूर्ता मुहूर्तापासून ते दिवसभरात, रात्रीभरात तुम्ही कधी पण ही सेवा करू शकता. अर्थात सुतक मासिक धर्मसूत्र विटाळ असेल तर तुम्ही तुमच्या मुलांकडनं, पतीकडनं, मुलीकडनं, कोणाकडनं तरी तुम्ही सेवा करू शकता. प्रेग्नेंट महिला सुद्धा आवर्जून ही सेवा करू शकता. काय करायचं आहे, जर तुमच्याकडनं शक्य असेल तर एकशे आठ तुळशीपत्र किंवा तुम्हाला एक हजार तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे. आता एक हजार तुळशीपत्र असेल तरी चालेल किंवा एक तुळशीपत्र असेल तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करून त्यांना अर्पण करायचं आहे. अर्थात एकादशीच्या दिव-, दिवशी तुळस तोडायची नाही, ती आदल्या दिवशी तोडाय तोडायची असते. आणि अर्थात तुळस तोडत असताना त्यांना विनंती करायची असते की मी ही ह्या या कार्यासाठी तुमची तुळस तोडत आहे, तर मला तुम्ही परवानगी द्या. अर्थात स्त्रिया कधीही तुळस तोडत नाही. तुमच्याकडे जर खूप छान अशी तुळस उगवली असेल तर तुमच्या घरातल्या मंडळींकडनं तुम्ही ती तुळस तोडून घ्या. नाहीतर अगदी एकादशीच्या दिवशी जेव्हा आपण फुलं घ्यायला जातो तर ते दादा आपल्याला थोडे तरी तुळशीपत्र किंवा मंजुळा आपल्याला ते देतात. तर तुम्हाला काय करायचं, एकच तुळशीचं पान किंवा अगदी एक हजार तुळशीपत्र भेटले तर अतिशय उत्तम, नाहीतर एक असलं तरी चा-, चालेल. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली लक्षात घ्या, विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये फरक आहे. विष्णू सहस्त्रनामावलीमध्येच त्याचा अर्थ आहे भगवान श्री हरी विश-, विष्णूंचे एक हजार नावं तुम्हाला पठण करायचे आहे आणि ते पठण करत असताना तुम्हाला एक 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 तुळशीपत्रामध्ये बाळकृष्ण असेल, पांडुरंग असेल, भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, ते तुम्हाला त्यांना त्यांच्या चर-, चरणांजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना जेव्हा आपण तुळशीपत्र अर्पण करतो तेव्हा देठ हा परमेश्वराकडे असावा. तर आता हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता ताई आमच्याकडे पन्नास तुळशीपत्र होते किंवा एवढेसे तुळशीपत्र होते, तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि जो शेवटचा असेल तर उरलेल्या याने बाकीचे भगवान श्रीहरी विष्णूंचे नावं घेऊन विष्णू सहस्त्र नामावली एक हजार नावं घेऊन तुम्हाला ते तुळशीपत्र बाळकृष्ण किंवा पांडुरंग किंवा भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायचं आहे. बघा, विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये एक हजार नावं आहे. आता ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी युट्यूबला लावून दिलं. आता सम-, समजा ओम केशवाय नमः नमः म्हणत असताना त्यांच्या चरणांजवळ एक तुळशीपत्र ठेवायचं. ज्यांच्याकडे दोन तीन चार पाच तुळशीपत्र आहेत त्यांनी काय करायचं तर सुरुवातीचे चार नावं घेऊन तुम्ही चार तुळशीपत्र अर्पण करायची आणि शेवटची जी एक तुळशीपत्र असणार आहे तर ती बाकीचे नावं घेऊन तीच तुळशीपत्र अर्पण करायची. समजा आता ओम केशवाय नमः तर तुम्ही एक घेतली तर ती बाळकृष्णांवर अर्पण करायची, परत ती उचलायची, एक नाव बोलायचं भगवान श्री हरी विष्णूंचं, नंतर ती अर्पण करायची आणि अर्पण केल्यावर, अ, केल्यावर परत ती उचलायची, परत एक नाव बोलायचं, परत ती अर्पण करायची, एक नाव बोलायचं, परत ती अर्पण करायची. या पद्धतीने म्हणजे अर्पण करून ती परत हातात घ्यायची, एक नाव बोलायचं आणि मग तुम्ही ती अर्पण करू शकता. आता ज्यांना विष्णू सहस्रनामा नामावली पठण करणं, करणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या हे नाव जरी घेतले तरी हरकत नाही. अगदी तुम्ही हे जरी केलं तरी चालेल. पण बघा, सहस्रनामावली एक हजार नावं तुमच्याकडनं होणार आहे. पण अगेन ज्यांना वाचणं शक्य होत नाही किंवा ज्यांना नाही की ताई आम्हाला फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करायचा आहे तर आवर्जून तुम्ही तो करू शकता आणि तुळशीपत्र भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्ही अर्पण करू शकता. आता आता समजा मी उद्या उद्या म्हणजे आषाढी एकादशीला मी ही सेवा करणार आहे दुपारी. दुपारी करून झाल्यावर सगळे तुळशीपत्र जिथे आपण ठेवले आहे, मग भगवान श्रीहरी विष्णू असेल, बाळकृष्ण असेल, त्यांच्या चरणांवर तो संपूर्ण दि दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा संपूर्ण दिवस पूर्ण रात्रभर तिथेच ते तुळशीपत्र ठेवायचे. तुळशीपत्र ठेवून झाल्यावर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण देवपूजा करतो, फुलं गोळा करतो, तेव्हा अर्थात ते तुळशीपत्र आपण एका साईडला करायचे, त्याच्यातलं एक तुळशीपत्र काढायचं. बघा, एकच तुळशीपत्र काढायचं. आता ताई मी तुम्हाला सांगते नंतरचं पण, एक तुळशीपत्र काढलं मग त्या बाकीच्या तुळशीपत्राचं काय करायचं किंवा ते एक तुळशीपत्राचं काय करायचं ते तुम्हाला सांगते. तुमच्या घरात जिथे तुम्ही लक्ष्मी ठेवता किंवा जिथे तुम्ही काही तुमच्या महत्त्वाचे डॉक्युमेंट्स किंवा आत्ताचा व्यवहार जरी कॅशलेस असला तरी प्रत्येकाच्या घरात दहा वीस शंभर रुपयाची तर एक म्हणजे शंभर रुपये ठेवण्यासाठी, दहा रुपये ठेवण्यासाठी एक जागा असते की जिथे आम्ही आमचे पैसे ठेवतो, त्या ठिकाणी तो तुम्हाला ते तुळशीपत्र ठेवायचे आहे. आता उरलेली किंवा ताई आम्ही आमच्या पर्समध्ये ठेवू शकतो का? हो, नक्कीच तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. आता समजा मी सेवा केली तर समजा बाई म्हणजे आईने सेवा केली, मग तुम्ही एक पान तुमच्या मुलाला द्या, एक मुलीला द्या किंवा एक मिस्टरांना द्या, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आजकाल जर तुम्ही पर्स वापरत असाल, जर तुम्ही वॉलेट वापरत असाल तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकता, पण अशा ठिकाणी ठेवा ना की वारंवार तिथे हात लागणार नाही. मग तुम्ही तिजोरीत पण ठेवा, प्रत्येकाकडे एक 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 देऊ शकता. पण आपल्याला माहिती असतं की आपण अशा ठिकाणी जातो की आपण म्हणजे आपल्याला भीती वाटते किंवा नको बुवा माझ्या पर्समध्ये ठेवा ठेवायची गरज नाही, मग त्यांनी तिजोरीत ठेवावं किंवा ज्यांना पर्समध्ये ठेवायची गरज असेल तर त्यांनी काय करायचं, एक चोर कप्पा असतो छोटासा चैनीचा कप्पा, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं की वारंवार त्याला हात लागणार नाही. हे तुम्हाला करायचं आहे. आता आई आप म्हणजे आता प्रत्येक स्त्री सेवा करत असते, आपल्या मुलाबाळासाठी करत असते किंवा आपल्या पतीसाठी करत असते, घराचं चांगलं व्हावं म्हणून ती करत असते. आता ही सेवा करून तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात, स्थायी स्वरूपात ती वास करत असते. तिला स्वतःहून बोलवावं लागत नाही, ती स्वतःहून आपल्या घरात वास करते. मग जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करून जे तुळशीपत्र जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यात खूप चांगलं घडणार आहे आणि घडणारच आहे किंवा माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडलेलंच आहे. जेव्हा तुम्ही ह्या हेतूने सेवा करत असता, नेम नेहमी त्या घटना घडत असता. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या तुमच्या लाईफमध्ये खूप तुम्ही श्रीमंत व्हाल, गडगंज व्हाल, मिळेल तुम्हाला खूप, तुम्ही करोड करोडपती व्हाल असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. पण हो, जेव्हा तुम्ही ही सेवा करत असता तेव्हा तुमच्या आयुष्यात हळूहळू राजयोग येईल. आता राजयोग म्हणजे काय? फक्त पैसा म्हणजे राजयोग नाही. घर गोकुळासारखं होईल. घरात जर वारंवार कटकटी होत असेल, भांडण होत असेल, आणि मला सांगा भगवान श्री हरी विष्णू जगाचे चालक मालक पाल चालक मालक पालक आहे. जर ते सगळ्यांचं रक्षण करू शकता, सगळ्यांचं ते काळजी घेऊ शकता, तर ते तुमची माझी का नाही घेणार? नक्कीच आयुष्यात संसारिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट इतके दडलेले असतात की आपल्याला त्यातून मुक्ती मिळावी, ह्या त्रासातून मार्ग मिळावा म्हणून भगवान श्री हरी विष्णूंची ही सेवा आपल्याला करायची आहे. आता राजयोग म्हणजे काय? बक्कळ पैसा का तर नाही, तुमचं घर गोकुळासारखं होईल, घरातल्या वादविवाद कटकटी कमी होईल. काही काही घर इतकं सुंदर असतं ना की आपल्याला त्यांच्याकडे सारखं जावंसं वाटतं. भले ते रेंटच्या घरात राहता पण एक प्रसन्नता असते आणि त्या घरात आपल्याला सारखं सारखं जावंसं वाटतं. हा खरा राजयोग आहे. आयुष्यात पैसा सगळं नाही आहे. जरी तो पैसा असला तर बरेच लोक असे सुद्धा आहे की ज्यांच्याकडे पैसा असून त्यांच्याकडे सुख नाही आहे. आणि आपण परमेश्वराला हीच प्रार्थना करावी की भले माझ्याकडे पैसा कमी असला तरी चालेल, पण ती अखंड लक्ष्मी प्राप्ती माझ्याकडे व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी. आपण बऱ्याच वेळा बघत असतो की एक वेळ काळ होतं की खूप काही होतं आणि तो माज, तो ना उन्मत्तपणा त्यांचा असा असतो की हळूहळू अधोगती होते आणि ती कोणाच्याच नशिबाला नको. भले आपल्याकडे पैसा, आणि खरं सांगते लक्ष्मीकडे नेहमी झुकून राहायचं. जेव्हा तुम्ही उत्मात करता तेव्हा काय होतं, ज्याला प्रत्येकावर ही बितलेली असेल, जो लक्ष्मीचा अनादर करत असतो त्याच्यावर ही बितलेली आहे की एक वेळ काय म्हणतो ना की काय होतास तू आणि काय झाला तू. तर म्हणजे भगवंतासमोर, देवासमोर, माता लक्ष्मी समोर नेहमी नम्रता ठेवावी. तुमच्याकडे लक्ष्मी असली, तुमच्याकडे सरस्वती असली, त्याच्याबरोबर नम्रता असणं ही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही आषाढी एकादशीला केल्या तर नक्कीच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आणि बघा, ही सेवा खूप प्रभावी आहे. ताई, आम्हाला आषाढी एकादशीला करणं शक्य नाही झालं तर कधी करावं? तर तुम्ही कुठल्या पण एकादशीला करू शकता. आता त्या आपण ज्या आपण जर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये जे तुळशीपत्र ठेवलं आहे त्याचं काय करावं, तर लक्षात घ्या, ते तुम्ही तसंच ठेवावं, त्याला काही होत नाही, तुळस आहे त्याला काहीच होत नाही, असंच तुम्ही चिरकाल ठेवावं. ज्यांनी मागच्या वर-, वर्षी हा उपाय केला आहे तर त्यांनी हे तुम्ही अर्थात तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. आता काय होतं ना ताई, आम्ही एक हजार तुळशीपत्र अर्पण केली, मग बाकीच्याचं काय करायचं, तर तुम्ही निर्माल्यात टाका, कचरा पेटीत, घं-, घंटा गाडीत अजिबात नाही, निर्माल्यात टाका. आणि ज्यांना निर्माल्यात टाकणं शक्य होत नाही तर आपल्या घरात एक तरी कुंडी असते, त्या मातीमध्ये तुम्ही सगळे उरलेले तु-, तुळस आहे ती तुम्ही ठेवली, म्हणजे त्या मातीमध्ये, अ, म्हण-, म्हणतो ना आपण की मातीमध्ये पुरून ठेवली तरी चालेल, पण कृपया करून घंटा गाडीत टाकू नका. आपण जेव्हा निर्माल्यात टाकतो, जेव्हा फुलं असतं बघा आपले देवाचे, ते फुलं त्याच्यातच तुम्ही जर हे तुळशीपत्र टाकले तरी, अ, चालेल, पण तुमच्या घरात जर जागा असेल तर खड्डा करा, त्याच्यात ती तुम्ही तुळस ठेवू शकता, किंवा तुमच्या घरात जर कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही ही तुळस ठेवू शकता उरलेली, आणि जी काही आहे ती तशीच तुमच्या तिजोरीत ठेवा. बघा, खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल.
तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.